बघा मस्त आपलं एक दाना दानो कसं खळखळीत झालं, सुटसुटीत झालं. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. बरेच दिवसांनी काय झालं, एक मैत्रीण भेटली आणि ती भेटली तर तिका मी जेवणाचा आग्रह केलाय. आता आग्रह केलाय खरो, पण आता तिका घालणार काय? आणि आज हा नॉनव्हेजचा दिवस, तर म्हटले चल घरी बघूया. येता येता घेतले अर्धा किलो चिकन आणि म्हटले कमीच वेळा, ती म्हणाली माका लवकर जायचा. म्हटले चल गो, कधी खाशील? आणि तिका इच्छा पण होती की माझ्या हातचा खावचा. म्हटले चल, घेऊन येले अर्धा किलो चिकन आणि त्याची केले बिर्याणी. पटकन झाली आणि तिका आवडली पण. ती म्हणता बरं अगो ही पटकन केलंस तू, कशामध्ये? ती बघूची आहे ना. तर चला येवा परब किचनमध्ये. आता ह्या मी चिकन आणलंय अर्धा किलो आणि मी हाडाहाडांचा होता आता बाजूक काढले आणि हे असं कापूनच घेतलंय. तुमका जर लेग पीस वगैरे असतील ना तर त्याका चिरो देवा. मी असा कापून घेतलंय बघा, बिर्याणीत जसा असताना तसा मी कापून घेतलंय. चांगला धुवून सुद्धा घेतलाय. आता ह्याका काय करूया आपण, सगळे मसाले वगैरे लावून ठेवूया. जास्त वेळ नाही, जोपर्यंत आपण कांदो परततो तोपर्यंतच. आता ह्या आला हा अर्धा इंच, सात आठ लसूणचे पाकळे आणि कोथिंबीरीची देठ किंवा मूठभर कोथिंबीर आणि पुदिन्याची पंधरा सोळा पानं ह्या मी तिथे दरदरीत असा वाटून घेतलं, एकदम पेस्ट नाही. आणि ह्या मी एक चमचो बाकीचा ठेवते. त्याच्यानंतर हे पाच सहा चमचे आपण दही, ही काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, त्याच्यानंतर ह्यो आपलो गरम मसालो, ह्यो आपलो मालवणी मसालो एक चमचा आणि ह्यो बिर्याणी मसालो हा तो पण मी थोडंसं घालून घेते. बिर्याणी मसाल्यात खडे मसाले अख्खे असतात, त्यामुळे जरा हे करा. बघा वाजवल्यावर बघा काळा मिरी आणि वाजूक झाले. फक्त पावडर टाकलंय मी, किंचितसा मीठ, जास्त नाही किंचित. हे बघा म्हणजे दोन तीन चिमूट. आता ह्या सगळा कोळसवून घेऊया. आता हे बघा ह्या सगळ्या पिसाक ना मी व्यवस्थित लावून घेतलंय. जास्त वेळ नाही आपल्या, आपण जोपर्यंत कांदो फ्राय करून घेतो ना तोपर्यंतच ह्या लावून ठेवायचा. आता ह्या ठेवूया आपण झाकून.
चला आता आपण कांदो फ्राय करूचो. तर मी काही कढई वगैरे घेतलंय नाही, ज्या कुकरमध्ये करणार तोच कुकर मी कांदो फ्रायला घेतलाय. आता कांदो फ्राय करूचो आपल्या बिर्याणी म्हटल्यावर कांदो तर येईलच एकदम फ्राय केलेलो लालसर, तर त्याच्यासाठी मी काय वेगळी कढई नाही घेतली. ज्याच्यात मी बिर्याणी करते ना त्याच कुकरमध्ये मी कांदो फ्राय करते. बघूचो ना येवा. आता बिर्याणी म्हटल्यावर तेलाचा प्रमाण म्हणजे कांदो तर एवढं फ्राय करू तेल तर जास्तच लागतला, तरी आपली ती तेलाची पळी असताना ते मी तीन चमचे भरून घेतले. आता हे तीन कांदे पातळ चिरून घेतले आणि असे बघा हे सुटसुटीत करून घ्यायचे, म्हणजे त्याची एक एक पाकळी पाकळी कशी आपण भज्यात कापतो तसे उभे कापले आणि अशी पाकळी वेगळी करून घेतली. हे तीन कांदे आहेत, मी चेपून भरलं या वाडग्यामध्ये. आता हे या त्या तेलामध्ये आपण चांगले फ्राय करून घेऊया. आता तेलाचं प्रमाण बघा कांद्यापेक्षा कमी आहे, पण जस जसं कांदा आपण फ्राय करू ना तसा तेल सुटत जातला. आता असं ह्यो कांदो तळून घेऊचो ना तर आच ना एकदम फुल ठेवायची, म्हणजे काय होता आपली झटकीपट कांदो फ्राय होता. हम्म, आता ह्यो पूर्णपणे लाल झालेलो. आता गॅस बारीक करायची आणि ह्यो काय करायचो पटकन काढून घ्यायचो. आता कांदो मी फ्राय करून घेतले, इथपर्यंत तरी तो लाल करून घेऊचोच असता, तेवढं मी घेतले काढून घेतले. आणि त्याच्यात आता उरलेला आपला तेल असा, आता त्याच्यात भरीत दोन चमचे तूप घालूया. दोन दीड पळी आपलं तेलाचं जी पळी असता तेवढा तेल उरलेला, आता त्याच्यात मी तूप घालून घेते. ही जी अशीच पळी असता मोठी, ही छोटी आहे, त्यात मी दोन चमचे तूप घातले. आता ही अर्धा चमचा खसखस, एक मोठी वेलची मसाला वेलची, चार लवंग, अर्धा चमचा जिरा, पाव चमचा बडीशेप, एक स्टार फूल, ही दालचिनीचे तीन तुकडे, दोन हिरवी वेलची, सात आठ काळा मिरी आणि हे दोन तेजपत्ते. आता हे सगळे खडे मसाले आहेत ना आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मस्त सुगंध येता, कारण कांद्याचा तेल आहे ना तो एक सुगंध येता आणि त्याच्यानंतर आपण घातलं आता भरीस तूप आणि आपले खडे मसाले. आता दोन टमाटर घेतले उभे चिरलेले आणि त्यातलंच थोडंसं उभं चिरलेलो कांदो. कांदो परातलो किंचितसो. आता लागलीच हे उभे चिरलेले पातळ आपले टमाटर.
आता हे बघा, हे पण मी जरासे परतून घेतले टमाटरने कांदो कच्चो. आज बारीक करते, पण ह्या रावला परतूचा. ह्या बघा, आला लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हय तुम्ही जर आला लसूण आणि त्याचीच पेस्ट वापरत असाल तर हिरवी मिरची अख्खी चिरून हय टाका दोन तीन. आता ह्या बघा, मी या सुद्धा परतून घेतलंय काही सेकंद. आणि आता मी आज बारीक आहे ना, तर आपण आता मसाले घालूया. ही आपली काश्मीरी लाल तिखट उरलेली होती ती अर्धा चमचा. हे आपलं मालवणी मसालो. त्याच्यानंतर ह्यो बिर्याणी मसालो. बिर्याणी मसालो नसता तर तुमच्या घरात जो गरम मसालो असता तो सुद्धा वापरा. आणि ह्याच्यात सुद्धा आपण थोडासा मीठ, जास्त नाही थोडासा, ह्या बघा. तर ह्या सुद्धा परतून घेऊया. मसाले टाकल्यावर आज आपण बारीकच करायची आणि ह्या परतून घ्यायचा. फक्त मिनिटभरच मी परतून घेते. आता ह्या सगळं मस्त झालं आणि ग्रेव्हीक रंग पण छान इलो. आता बिर्याणी कसं येतो तो माहिती नाही. आता आपण मॅरिनेट करून जे चिकनचे पीस ठेवले ना ते ह्याच्यात घालून घेऊया. तर तुम्ही म्हणशाल तांदळाचा काय. आता ह्या ना मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. आता अर्धा किलो चिकनला मी तीनशे ग्राम तरी तांदूळ वापरले. आता ह्या घेऊया परतून. आता आपण चिकन आणि त्या सगळ्या टाकलं ना तर आता मिनिटभर तरी चांगला परतून घेऊया. आणि रंग तर इतको सुरेख इलो ना की हयच आता ह्या सुक्या चिकन खाऊया. दोन तीन मिनिटासाठी आपण ठेवूया झाकण. आता कुकरचा नाही हा, मी ह्या साधाच झाकण ठेवले. अर्धा किलो चिकन घेतला ना तर हे पाव किलो म्हणजे तीनशे ग्राम तरी मी तांदूळ घेतलंय, म्हणजे पाव किलोच्या थोडे वरती. आणि हे मी बासमती घेतले. आता घरात तुमच्याकडे जो तांदूळ असतात ना कोलम वगैरे तो वापरलाच तरी चालत, फक्त नवीन तांदूळ घेऊ नको. आणि आपलं जुनं असतात ना तर चालत, पण बासमती असल्यावर बिर्याणी बासमतीच लागतं ना, भरतव ना तर वापरायचो. आता ह्याच्यात एक टीप आहे. टीप म्हणजे काय, तुम्ही म्हणशाल स्नेहान बिर्याणी तर करता, तांदूळ धुवून नाही ठेवले आणि भिजत नाही ठेवले आणि शिजून नाही घेतले, तर किती सांगू, आपण कुकरमध्ये करतो ना, त्यासाठी मी धुवून पण नाही ठेवले काय नाही. ज्या वेळेस तुम्ही चिकन टाकाल ना तेव्हाच तुम्ही हो चांगलं धुवून घेवा दोन तीन पाण्यातून आणि मग घाला. चला दाखवते आता तुमका. मस्त रटामटा कड इलेलो हा. आता आपण या झाकण काढून घेऊया. आता पीसवर जर अशी मी हलकसं चमचो मारताय, बघण्यावरनं तरी कळता की पन्नास टक्के इथे हे आपले चिकनचे तुकडे शिजलेले आहेत. हे बघा पन्नास टक्के असे मऊसूत झालेले आहेत. दोन शिटे तरी आपल्या करूचे आहेत.
आता तांदूळ तांदूळ धुवून घेतलेले, हे बघा पाणी नाही आहे ह्याच्यात, लागली लागलीच मी हे तांदूळ आता ह्याच्यात घालून घेते. हे तीनशे ग्राम तांदूळ हे वाटीनी मोजलंय तर तीन वाटी झालेलं आहे, तसा पाण्याचा आपल्या अंदाज. आता हे बघा तांदूळ झाले की जो आपला फ्राय केलेला कांदा आहे ना तो पण घालायचो. सगळे तांदूळ नाही घातले मी, मध्येच एक लेअर त्याची घालायची, परत आपलं उरलेलो तांदूळ. ही गोष्ट आपण हातानच वैरायची हा, तांदूळ असांदे की कांदो असांदे, फक्त हातीन अशा व्यवस्थित घालून घ्यायचा. आता परत थोडंसं कांद्याचं लेअर, कुरकुरीत कांदा आहे हो बघा, हातान चुरचूर चुरचूर आवाज येता. मी आता तुमका मोडून दाखवले. परत एक कांद्याचं लेअर, आता परत आपले हत्ते तांदूळ, आता ह्यो परत आपलो कांदो. आता हय ना तुम्ही पुदिना सुद्धा घालू शकतास, पण मी आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर हा, की त्या मी पुदिना होतो तो सगळं वाटून घातलेला आहे त्या पेस्टमध्ये. आता थोडासा मीठ भुरभुरतोय की ते आपल्या ह्याच्यात वया ना तांदळाकनी, आपण बाकी ह्याच्यात सगळा घातलेला मीठ मॅरिनेट करते वेळी सुद्धा आणि त्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा कांदा टमाटर जेवढा चवीपुरता तेवढाच मीठ. आता हे मी पूर्ण ही कोथिंबीर घालून घेते, ही बघा. आता सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा अंदाज, तर तीन वाटी तांदूळ आहेत ना तर बासमतीला तेवढ्याच तेवढाच पाणी लागतं, मग मी तीन वाटी पाणी घालते. तुम्ही खायचो तांदूळ वापरत असते का खायचो पा-, पाणी लागता की पत्ता तुम्ही अंदाजाने टाका. आता तीन वाटी तांदूळ भरले ना माझे, तर मी तीन वाटी पाणीच घालते ह्या वाटीने. आता उरलेली कोथिंबीर पण मी सगळी घालून घेतले वाटीतली. आणि ह्याच्यावर महत्त्वाचा ठेवला आता पूर्ण एक चमचा तूप. आता हे तुमच्याकडे बिर्याणीचो इसन्स असतात, केवडा इसन्स तो घातलास तरी चालेल. चला आता आपण ह्याच्यावर घेऊया झाकण लावून आणि चेक करूया शिटी, आणि फक्त ह्याचे दोन शिटी काढून घ्यायचे. वाटल्यास तर तिसरी शिटी करा, लय जुनं तांदूळ असतात ना बासमती तर तिसरी शिटी करा. आता बिर्याणी म्हटल्यावर रायता येईलच ना, मग आता रायता करूया. आता या वाटीभर दही घेतलंय मी, आता घेऊया चांगला फेटून, काय ते गुटळे असतील ते फेटल्याने आपले निघतले. आता आपण पहिलो कांदो घालूया, त्याच्यानंतर आपलं टमाटर आणि मग ही काकडी.
आता थोडीशी कोथिंबीर हय घालून घेऊया. आता ही काळ्या मिरी पुडा ही मी पाव चमचा घेतलाय. त्याच्यानंतर हिंगा ह्यो सुद्धा मी चिमूटभरच घेतलाय, घालून बघा एक दिवस तुम्ही हिंग कोशिंबिरीमध्ये. त्याच्यानंतर ही जिरा पावडर हा, ही मी अर्धा चमचा घेतलाय. जिरा पावडरनी चव छान लागतं दह्यामध्ये. आणि ही या धना पावडर ही सुद्धा अर्धा चमचा. आणि हिला आपला ह्या मीठ चवीपुरता. झाली, किती वेळ लागता. आता ही ढवळून घेऊया. आता ह्या ढवळून झाला, आपली कोशिंबीर रायता तयार झाला. आता उरलेली जी कोथिंबीर आहे ती मी वरसून घालून घेते. आपला रायता तयार. आता ह्या रायत्यामध्ये तुम्ही आवडीनुसार तुमच्याकडे असाल तर गाजर घाला, त्याच्यानंतर आपला बीट घाला, तुमका आवडत असाल तर सगळ्या गोष्टी घालू शकता. थोडी हिरवी मिरची चिरून जरी बारीक टाकलास ना तरी भारी चव येता. पण एक दिवस अशी कोशिंबीर असो रायतो करून बघा. पूर्ण प्रेशर गेलेलो हा. आता बघूया आपली बिर्याणी. हम्म, मस्त आपली बिर्याणी ही बघा. आता ही ढवळायची नाही काय नाही. आता काय करायची, मोठा भांडा घ्यायचा परात वगैरे आणि त्याच्यात ही आता ओतून घ्यायची. ह्यांना काय होता अशी किती टाकायची ती मी सांगते. आधी ही काढून तर घेते. बघा मस्त आपलं एक दाना दाणो कसं खळखळीत झालं, सुटसुटीत झालं. आणि हे आपले पडले आता चिकनचे पीस. आता घेऊया चिकनचं पीस आणि ह्यो ना असो मोडून बघूया. हो बघा मस्त. आता ह्यो जो चिकनचो पीस आहे ना आतमध्ये मस्त शिजलो, अगदी मऊसूत. पन्नास टक्के आधी आपण शिजून घेतलेलो ना, मग भात वायरलो आणि त्याच्यानंतर ह्यो दोन शिट्यांमध्ये होतो नव्हतो तो शिजलो, म्हणजे शंभर टक्के चिकनचो तुकडो मस्त शिजले. आता ह्यो परातीत किती वतलंय तर ही टिपा, परातीत तुम्ही बिर्याणी अशी वतलास ना तर मस्त पसरवून ठेवलास का ती तिथल्या तिथे आपल्या सुटसुटीत व्हाई असतं ना तशी होता. तीच जर कुकरमध्ये ठेवलास ना तर त्याका आणखीन पाणी सुटता आणि ती नरम होता, म्हणजे थंयच्या थंय त्याचो गोळ होता. मस्त असो झटपट होता हा कुकरमध्ये चिकन बिर्याणी. पाहुणे इले तर त्यांका नक्की असो घाला. आणि रेसिपी माझी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही आमच्या चॅनलला चांगला प्रतिसाद देता तेव्हा पण मनापासून धन्यवाद. असाच बघत राहा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो, स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुमका कळतला ही बिर्याणी सुटसुटीत कशी झाली ती.